खामगाव येथे आज मेंढपाळांच्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदानावरून सुरू झाला आणि उपविभागीय कार्यालयावर धडकला. मागण्या: एकत्रित विमा योजना, वनचराई अधिकार पुनर्स्थापना, चराई कुरणे धोरण, खोटी केसेस मागे घेणे आणि ग्रेझिंग कॉरिडॉरची निर्मिती. हा मोर्चा सौरभ हटकर यांच्या नेतृत्वात आयोजित करण्यात आला होता.
12 ऑगस्ट 2024 रोजी आम्ही खामगाव उपविभागीय कार्यालयावरती मेंढपाळ पुत्र आर्मी आणि सकल धनगर समाजाच्या वतीने मेंढपाळ मुक्ती मोर्चा काढलेला आहे. मेंढपाळ मुक्ती मोर्चा या शब्दाचा अर्थ असा आहे की स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली, पण इंग्रज गेल्यानंतर सुद्धा इंग्रजांच्या 1927च्या कायद्यान्वये आमचं उदरनिर्वाहाचं कुठेतरी गुन्हेगारीकरण यामार्फत केल्या जात आहे. हे गुन्हेगारीकरण थांबवलं पाहिजेत आणि आमच्या हक्काच्या ज्या जमिनी आहेत, हक्काच्या म्हणजे मेंढपाळांचे सांस्कृतिक अधिकार जमिनीवरती आहेत, तर या राज्यामध्ये जिथं जिथं मेंढपाळ वास्तव्यास असेल अशा ठिकाणी राज्य सरकारने तातडीने कॉरिडॉर निर्माण करावा आणि मेंढपाळांना चरण्यासाठी ग्रेझिंग कॉरिडॉरची निर्मिती राज्यभरामध्ये करायला पाहिजेत. अशा प्रकारची निर्मिती नसून गावागावामध्ये आम्ही बघतोय की वन विभागाच्या वतीने प्लांटेशन केल्या जात आहेत, त्याला नंतर फेन्सिंग केल्या जात आहेत. त्या फेन्सिंगमुळे मेंढपाळांना चराईचे पूर्णच उपलब्ध राहिलेले नाहीत. हे फेन्सिंगसुद्धा थांबवण्यात यावं. प्लांटेशन ज्या ठिकाणी नाही आहे अशा ठिकाणी मेंढपाळांना बसण्यासाठी जी त्यांची पारंपरिक जागा आहे त्या ठिकाणी सुद्धा त्यांना अधिवास मिळण्यासाठी जागा द्यावी. अन्यथा राज्यभरामध्ये मेंढपाळ पुत्र आर्मी आणि सकल धनगर समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणात आम्ही मोर्चे आणि आंदोलनं या ठिकाणी आमच्या संविधानिक अधिकारासाठी करूयात.
Follow use OTT News. Thanks for watching.